मंगळवेढा तालुक्याला त्यांच्या हक्काचे पाणी मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, प्रणितीताई शिंदे यांचे प्रतिपादन. मंगळवेढा तालुक्यातील दुष्काळी एड्राव, खवे, जित्ती, निंबोणी, भाळवणी, हिवरगाव, खुपसंगी, जुनोणी, गोनेवाडी, लक्ष्मी दहिवाडी, आंधळगाव, गणेशवाडी, शेलेवाडी, अकोला, कचरेवाडी आदी गावांना भेट देऊन येथील ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि या दुष्काळी गावांना पाणी दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचे आश्वासन आमदार प्रणितीताई शिंदे यांनी उपस्थित ग्रामस्थांना दिले. यावेळी त्यांच्यासमवेत शिवाजीराव काळुंगे, तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, शहराध्यक्ष राजेंद्र चेळेकर, सुरेश कोळेकर, पांडुरंग जावळे, अर्जुन पाटील, पांडुरंग माळी, मनोज माळी, युवक अध्यक्ष रविकिरण कोळेकर, मनोज एलगुलवार, विनोद भोसले, दिलीप जाधव, शिवशंकर कवचाळे, मारुती वाकडे, संदीप पवार, अजय अदाटे, बापू अवघडे, तिरुपती परकीपंडला, नाथा ऐवळे, पांडुरंग निराळे, संतोष क्षीरसागर, अमोल ममाणे उपस्थित होते.
कदाचित त्यांना माझं काम आवडलं असेल म्हणून कामाच्या आधारावरच आज मी तुमच्या समोर आली. मी धर्म जात पात मानत नाही, मानते पण लग्नात, पूजेत, राजकारणात धर्म जात पात मी मानत नाही. राजकारणात मी फक्त काम ह्यावरच विश्वास ठेवते आणि ह्यावरच केंद्रित करते. धर्मासोबत कर्म पण तेवढाच महत्वाचा आहे, नाहीतर गाव, देश, जिल्हा पुढे जात नाही. फक्त धर्मावरच सगळं केलं तर जाणार नाही, नाहीतर शिक्षणच घेतलं नसतं ना गुरुजी. नाहीतर म्हणाले असते की सगळं वाचन पण देव करेल. आणि म्हणून मी इथे आली, कारण का हा प्रश्न ज्वलंत आहे आणि एवढे वर्ष ज्यांचं राज्य आहे, ज्यांचं दिल्ली आहे, ज्यांचं केंद्र सरकार आहे, ज्यांचे प्रधानमंत्री आहेत, ते तुम्हाला साधे 500 कोटी जर देऊ शकले नाही तर ही शोकांतिका आहे. पण एका आमदाराला त्यांच्याकडे द्यायला 50 कोटी आहे. असे 20-25 आमदाराला त्यांनी 25-50 कोटी दिले, म्हणजे 50 गुणिले मला असं वाटतं 20 किती होतं, 1000 कोटी का 100 कोटी, 1000 कोटी. आणि आपल्याला किती पाहिजे? मग तेच पैसे इथे वळवले असते तर आज 50 आमदार सोडा, एवढी मोठी 35 गावातली जनता तुम्ही त्यांना आशीर्वाद दिला असता. पण त्यांना नाही, त्यांना पाणी, चारा, जेवण, खाणं, धान्य, रोजगार द्यायचाच नाही आहे. त्यांना फक्त स्वतःचे खिशे भरायचे आणि भरण करायचे. मी राजकारण करत नाहीये, पण मी वस्तुस्थिती मानते. कारण का 10 वर्ष तुम्ही त्यांच्यात विश्वास ठेवला, काही जणांनी 2 टर्म म्हणजे दोनदा तुम्ही त्याच्यात विश्वास दिला केला ना, तुमच्या खात्यात 15 लाख जमले, ना महागाई कमी झाली, उलट महागाई वाढली. सिलेंडर 300 रुपये होतं, 1200 रुपये झालं. निवडून येते, एकच माझ्याकडे काम आहे, तर झालेल्या कामावर विश्वास ठेवून तुम्ही तेवढा तर विश्वास करा. आणि मी सत्तेसाठी पण करत नाही. सत्ता मी लहानपणापासून बघितली, लाल बत्तीच्या गाड्या सगळंच बघितलं मी. टक्केवारीशी मला काही घेणं देणं नाही, मी ठेकेदार नाही. म्हणून हा रस्ता करून केवढे पैसे माझ्या खिशात जातात ते मला बघायचं नाही, त्याची काय मला कमी नाही. मला काम करण्यात समाधान मिळतो, काम करून समाधान मिळतो. आणि एकदा काम दिल्यावर ते चॅलेंज म्हणून मी घेते, आव्हान म्हणून, की आता मी हे घेणारच आणि केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. कारण का हा माझा वैयक्तिक विषय नाही आहे. बऱ्याचदा मी गेले काही दिवस बघते सर की आमदार खासदार भाजपचे जेव्हा प्रश्न मांडतात विधानसभेत की ह्या कारखान्याला एवढे का नाही, कारखान्याला एवढे मिळालं पाहिजे, तेव्हा कुठेतरी त्यांचा स्वार्थ लपलेला असतो त्याच्यात. कारण का कुठेतरी त्यांच्या कारखान्याला कर्ज पाहिजे असतो किंवा त्यांच्या काहीतरी, म्हणून तो स्वार्थ पण माझ्याकडे कारखाना नाही, बँक नाही, सोसायटी नाही, काय नाही, म्हणून मी कशासाठी मागू? आणि जेव्हा जेव्हा मी त्या विधानसभेत उभी राहिले तेव्हा मी माझ्या लोकांसाठी उभी राहिले, वैयक्तिक माझ्याकडे काहीच नाहीये मागायला. आणि म्हणून तुमचा विश्वास असायला पाहिजे की मी काम करीन. हा संघर्ष आहे, हा लढा आहे. मला तुमची साथ हवी आहे, तुम्हाला माझी साथ हवी आहे. हे आपण वेगळ्या बाजूनी नाही होत. मी